हॅलो फ्रेंड, नमस्ते. मी आहे तृप्ती. आज आपल्याला बनवायचे आहे कच्च्या केळीचे वेफर्स. तर चला, केळीचं वरचं साल काढून घ्यायचं आणि केळीला गोलाकारात कापून घेतलेलं आहे. याला काही मीठ लावलेलं नाही आहे, नुसतं सिंपल त्यांना कापून घेतलेलं आहे. कढई ठेवली गॅसवरती, त्याच्यात तेल टाकलं. तेल मस्त कडक तापू द्यायचं. सुरुवातीला दोन ते तीन चिप्स टाकून पाहायचे. ते जर चांगले तळतळले तेव्हाच आपण बाकीचे चिप्स टाकायचे. तेलाच्या अंदाजानुसार आपण कमी जास्त चिप्स टाकू शकतो त्याच्यामध्ये. आणि आता मस्त कुरकुरीत चिप्स येण्यासाठी आपल्याला कमी आचेवरती खमंग त्यांना मस्त होऊ द्यायचं आहे. सुरुवातीला जेव्हा आपण पहिल्यांदा केळीचे चिप्स टाकतो तर अशा चिपकण्याची भीती असते ती कढईला, त्याच्यामुळे त्यांना असं व्यवस्थित सेपरेट करायचं आहे तेलमध्ये. आता इथं व्यवस्थित आता खालीवर झालेले आहेत केळीचे चिप्स. व्यवस्थित त्यांना सोनेरी रंगाचं करायचं आहे आणि अगदी कुरकुरीत देखील करायचं आहे. लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण कुरकुरीत चिप्स आपल्याला पाहिजे असतील तर केळं अजिबात मऊ झालेलं नको पाहिजे, ते एकदम कडक कच्चं कच्चं असलं पाहिजे तरच ते कडक येतात. हा तर माझा अनुभव आहे. मी थोडेसे दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं तेव्हा बोलले होते की पिकलेल्या केळीचे पण आपण मस्त कुरकुरीत करू शकतो, परंतु मी तशाच पद्धतीने करून पाहिले होते, ते अजिबात कुरकुरीत झाले नव्हते. तर मी एकदम कडक असे केळं घेतलेले आहे, त्याच्यावरचं साल काढलं आणि गोलाकारात चिप्स कापून घेतले. त्यांना बिलकुल पाण्यामध्ये काही धुतलं नाही आहे आणि मीठ पण लावलेलं नाही आहे. नुसतं त्याला असं कापून घेतलं आणि तेलात टाकलं, परंतु तेल अगदी कडकडीत झालेलं पाहिजे. थोडंसं पण थंड तेल राहिलं तर ते कुरकुरीत होत नाही. बघा आता मस्त चिप्स कुरकुरीत होत आहे. जवळपास आता चिप्स कुरकुरीत होण्यात आले. तोपर्यंत आता आपण एका ताटलीमध्ये मीठ काढून घेऊया. हे बघा, चिप्स आता मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्हाला दाखवते. आपण व्यवस्थित जर अजून बारीक कापले ना तर छान छान कुरकुरीत होतात. हां, आता मी एका भांड्यात काढून घेते. माझ्या पार्थने मला ते ऑन the spot करायला लावले, त्याच्यामुळे मी घाईघाईत केलेले आहेत. परंतु तुमच्यासोबत रेसिपी मी आता कधीचीच शेअर केली नव्हती, त्याच्यामुळे म्हटलं चला आज साधी सोपी सिंपल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा इथं मस्त आता कुरकुरीत असे चिप्स झालेले आहेत. आता वरून त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. आणि अजून एक <laughs> प्रसंग सांगते माझ्यासोबत. मी जे ताटलीत मीठ काढलं होतं ना त्याच्यामध्ये मीठ काढून पाणी टाकणार होती आणि ते तेलात टाकणार होती. ते असं पाण्याचा शितकडा केळीच्या चिप्सवरती मारायचा तर ते तेलातच खारेवट होऊन जातात. परंतु एक दोन थेंब मी त्याच्यात पाणी टाकलं, परंतु ते तेल बाजूला उड उडायला लागलं. त्याच्यामुळे तुम्ही काही तसं करण्याचा प्रयत्न करू नका. बाकीच्या व्हिडिओंमध्ये असं कढईच्या कढईमध्ये चिप्स असतात केळीचे आणि त्याच्यावरती मस्त खारट पाण्याचा शिडकाव मारतात ते, परंतु तसं अजिबात करायचं नाही. मी करून पाहिलं, आजूबाजूला पूर्ण तेल उडालं होतं. त्याच्यामुळे केळीचे चिप्स बाहेर काढून घ्यायचे आणि अशा पद्धतीने मीठ टाकायचं आणि चटणी टाकायची. आपल्याला पटलं तेव्हा मसाला, लिंबू वगैरे आपण टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. तर बघा, अगदी कुरकुरीत असे मस्त केळीचे चिप्स आपले तयार आहेत. आणि ते आधी काढलेले होते, तोपर्यंत माझा पार्थने मला दाखवूसुद्धा दिलं नाही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तो खायला घेऊन गेला. बघा किती कुरकुरीत झालेले आहेत आपले केळीचे चिप्स. हे बघा, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत तरी पण अगदी कुरकुरीत मस्त असे घरच्या घरी शुद्ध हायजीनयुक्त आणि अगदी फ्रेश ताजे ताजे केळीचे चिप्स तयार आहेत. तुम्ही पण आपल्या मुलांना असे चिप्स खाऊ घालू शकता आणि आपण देखील खाऊ शकता. आणि हे चिप्स उपवासाला देखील चालतात. Bye bye, take care.